मला नाव सांगा दहा पांढरंग पवार पत्ता देवानगर वेटा बरं हा प्लॉट मिरचीचा व्हरायटी कोणती आहे दहा एकोणपन्नास किती दिवस झाला आता अडीच महिने झाले ते अडीच महिने झाला प्लॉट सगळा एकसारखा असा एक एवढं टेम्परेचर आहे तरी पण प्लॉट काळू की पानाची साईज बनाल तर कशी आहे चांगली आहे चांगला आहे ना बरं ह्याला आपल्या आपल्या केरॉनच्या आळवणी किती झाल्या आणि फावर्ने किती झाल्या आळवण्या दोन आणि फवारण्या तीन झाले ते बरं आता प्लॉट चालून किती झालं चालून एक पहिला तोडा झाला आहे आता बरं किती गेला आहे अडीच टन गेला आहे दीड एकर क्षेत्र आहे दीड एकर क्षेत्र आता अडीच टन गेला आहे पहिला दोन पहिला तोडा दर बारा मिळाला ना दर चांगला आहे बरं बरं आता जर म्हणाल तर तोडा जाऊनसुद्धा जर आपल्याला जर बघायचं म्हणतो मिरची कशी येत आहे थोडंसं मिरची फुल आहे मिरचीला बघा फुल मिरची आहे त्या एकसारखी सगळीसारखी सगळी एकसारखी त्या मिरच्या छान बरं मातीत बदल पण आहे फुटवा म्हणाल तर असं सगळं सारखं आहे फुलाच्या कॅन पे चांगले पानगळ पानगळ होत नाही काय नाही ना काय नाही काय ठीक फुलगळ पानगळ काय नाही काय काय बरं तुम्ही किती मला केरांची टेक्नॉलॉजी बरोबर चार पाच वाजता वापरताय ना होरणसाठी तुम्ही समाधान आहे समाधान आहे बरं इतर शेतकऱ्यांसाठी काय सांगाल त्यांनी पण वापरायला पाहिजे छान मग तुम्ही थोडासा किरांसाठी वेळ दिला मी कंपनीच्या वतीन आपल्या शेतात शाब